नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते अश्विनीज डायरीमध्ये. तर आपण रोज बाप्पांसाठी वेगवेगळे मोदक बनवतो. तर आतापर्यंत आपण बरेचसे मोदक बनवले, पण आज मी गणपती बाप्पांसाठी हेल्दी आणि छान असे मोदक बनवले. ते म्हणजे हे मोदक हे आहेत खजूर आणि ड्रायफ्रुट्सचे मोदक. तर याचे शेप असा व्यवस्थित दिसत नाहीये कारण ड्रायफ्रुट्स वगैरे आहेत यात त्यामुळे. पण मी याचे ना जे आपले रोल असतात ते बनवलेले आहेत, लाडू बनवलेले आहेत. तर म्हटलं चला तर आज मोदकही बनवूयात. तर टेस्ट अगदी तशीच राहणार आहे जशी लाडूची किंवा रोलची राहते ते टेस्टमध्ये तर काही फरक नसणार आहे, फक्त शेपमध्ये फरक आहे. आणि सगळ्यात मेन हे हेल्दी पण आहे कारण याच्यात साखर गूळ असं काहीच वापरलेलं नाही, याच्यात फक्त खजूर आणि ड्रायफ्रुट्स वापरले. चला तर मग पाहूयात आपण मी हे मोदक कसे बनवलेत ते.
तर मी एक चमचा तूप घेतलेला आहे कढईत आणि हे तूप थोडंसं पिघळलं की याच्यात आपल्याला खसखस टाकायची. तर इथे मी एक चमचा खसखस घेतली आणि खसखस अगदी थोडीशी परतवून घ्यायची याच्यात की ज्याने याची टेस्ट आहे ना ती अजून छान लागते. त्यानंतर मी याच्यात काही ड्रायफ्रूट्स घेतले आहेत, फक्त काजू आणि बदामच आहेत माझ्याकडे सध्या, दुसरे ड्रायफ्रूट्स नव्हते. तर हे याच्यात परतायचे आहेत कारण ते थोडेसे क्रंची होतील यासाठी. तुम्ही याच्यात पंपकिन सीड्स, सर सनफ्लॉवर सीड्स देखील टाकू शकता, पण आत्ता माझ्याकडे ते नव्हते म्हणून मी ते टाकले नाही आहेत. त्यानंतर मी यात खजूर टाकली. खजूरच्या बिया ज्या आहेत त्या मी पूर्णपणे काढून घेतल्यात आणि मग मी ही खजूर यात टाकली. खजूर गोड असल्याने हळूहळू ती वितळल्या जाते, म्हणजे थोडीशी अशी चिवट होते आणि सगळे ड्रायफ्रूट्स जे आहेत ते त्याच्यात असे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर, त्याचा गोळा झाल्यानंतर आपल्याला गॅस जो आहे तो बंद करायचा आहे. आणि त्यानंतर याला जे मोदक करायला घ्यायचे आहेत, हे थोडंसं मिश्रण थंड होऊन द्यायचं आहे कारण हे गरम असताना खूप चटका बसतो हाताला, त्यामुळे. तर हे सगळी प्रोसेस व्हायला म्हणजे करायला जे मिश्रण आपल्याला बनवायला आहे ना एक पंधरा मिनटंच लागतात, जास्ती वेळ लागत नाही. त्यानंतर मी नेहमीप्रमाणे आपल्या मोदकाच्या साच्याला तूप लावून घेतले आणि त्यात हे मिश्रण व्यवस्थित असं दाबून भरते, ज्याने आपल्या मोदकाला आहे ना छान असा शेप येईल, आकार येईल यासाठी. आणि याच्यात तुम्ही तीळही टाकू शकता, जितके आणि जेवढे ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत तेवढे तुम्ही यात टाकू शकता. तर इथे आपला छान असा मोदकाचा आकार जो आहे तो तयार झालेला आहे.
याचा शेप दिसत नाही कारण याच्यात ड्रायफ्रूट्स आहेत, त्यामुळे याचा असा प्रॉपर जो शेप येतो ना तो व्यवस्थित दिसत नाही, म्हणजे कॅमेऱ्यात दिसत नाही, समोर तरी दिसतो पण असा दिसत नाही. पण अगदी हेल्दी आहेत कारण याच्यात आपण साखर गूळ असं काहीच वापरलेलं नाही आहे. फक्त खजूरचा जो गोडपणा आहे ना त्यावरच हे जे मोदक आहेत ते बनले जातात. म्हणजे असं म्हणायला हरकत नाही की हे शुगर फ्री आहेत. हे आपल्यासाठी आणि गणपती बाप्पांसाठी दोघांसाठीही हेल्दी असे मोदक आहेत. तर तुम्ही देखील बाप्पासाठी असे छान हेल्दी मोदक बनवू शकता आणि अगदी इझिली बनतात, काही त्रास नाही लागत किंवा खूप वेळही लागत नाहीत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चवीलाही अप्रतिम असतात. तर अशाच पद्धतीने मी बाकीचे जे मोदक आहेत ते बनवून घेते आणि त्यानंतर बाप्पांना याचा प्रसाद दाखवते. तर इथे माझे सगळे मोदक बनवून झाले, आरती झाली आणि मी बाप्पांना देखील मोदकाचा प्रसाद दाखवलेला आहे आणि मी हे आता हा खाणार आहे. तसे तर मी याचे बरेचसे वेळा लाडू आणि रोल बनवले, त्यामुळे टेस्टमध्ये काहीही फरक नाही.
तुम्ही.
देखील असे मोदक ट्राय करत आणि बाप्पाला त्याचा प्रसाद दाखवत. चला तर मग आपण भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्यात.